पंढरपूर तालुक्यातील सर्वात चर्चेत असलेल्या वाखरी जिल्हा परिषद गटातलं वातावरण आता तापलेलं आहे. पण भंडीशे गावच्या सामान्य माणसाचा आवाज नेत्यांपर्यंत पोहोचलाय का? नेत्यांच्या सभेत होणारी गर्दी मतपेटीत परिवर्तित होणार का? आम्ही थेट भंडीशे गावच्या चावडीवरती पोहोचलो, जिथं चर्चा रंगलेली आहे विकासाची, संघर्षाची आणि बदलाची. चला तर मग ऐकूया भंडीशे गावचा ऑन the spot आवाज.
अर्ज भरायला जाताना आपल्याकडं जर घड्याळाचा पंच असेल आणि आपण ए बी फॉर्म त्याला कमळाचा जोडत असेल बी जे पीचा, तर ते चुकीचं आहे ना.
तीनशे पन्नास रुपये ते ओंकार युनिटचा बाबर धोत्रे पाटलाने केला. ह्यांचा काय विषय तो आता? ह्यांना फक्त त्याच्या नावाखाली जगायचं फक्त आता.
सगळं पक्ष फिरून झाले त्यांचं आणि त्यांनी वीस वर्षात काय विकास केला नाही.
काळे साहेबांनी किती बदलले?
काय साहेब काय बदलले? राष्ट्रवादी काँग्रेस मापाचा नाही, नाही मापाचा काय विषय नाही.
मापच नाही, माप नाही, माप नाही, माप नाही, मापायचा नाही, मापाचं नाही.
येडापिडा काय नाही आला.
घरी मिटलं असतं. वीस वर्ष झालं तुमच्या दोघांचं मिटं नाही म्हणून बाळवणी गटाचं नाव आहे पंढरपूर तालुक्याचं वाटोळ झालंय. ह्या दोघांचं भाऊभावाचं मिटं नाही. इलेक्शन कुठलं बी उद्या समाधानला उमेदवारी पाहिजेच,
चेअरमननं तर सगळ्या संस्था विकून खाल्ल्या. चंद्रभागेला तर आतापर्यंत माझा दीड हजार टन ऊस जात होता. यांचं राजकारण आडवाडवीत माझं काय एक ताट नेलं नाही आतापर्यंत.
कारण अभिजित पाटलाचं नेतृत्व चांगलं आहे म्हणून एबी फॉर्म त्यांच्याकडे आलं ना. आणि दोन्ही राष्ट्रवादी एकत्र झाले ते आता.
तुझा सभासदाचा विषय नाही अजून माझ्या बापा.
शेतकरी संघटनेचा नेता आहे ते, शेतकरी संघटनेचा नेता आहे.
ए थांब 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 ए तू केलमचा कोण असला मी वीस वर्ष झालं माझा बाप सभासद होता, अजून आहे, अजून ते माझ्या नाव शेअर केलं नाही त्याने अजून.
हा,
तू विचार तो चेअरमनला, तुझ्या चेअरमनला विचार. अजून मला कार्ड साखर दिली त्या अन्नामध्ये ते कार्ड, पण मला त्यांनी माझं शेअर माझं नाव केलं नाही त्यांनी आजपर्यंत.
चंद्रभागेल त्यांचा
आमच्या गावात आता शंभर शेअर त्यांनी उडवलं.
भाजपचं ती फक्त उमेदवारी काळ्यांना दिल्यामुळं पडणार आहे, ही शंभर टक्के खरं आहे.
आता
दोन कारखाने चालवलं. होय होय चालवलं की. दोन्ही बी ऐकलं, दोन्ही बी ऐकलं.
नमस्कार.
नमस्कार.
अ, सध्या जिल्हा परिषदेचं निवडणूक लागलेलं आहे, काय वातावरण आहे तुमच्या भागात?
जिल्हा परिषद वातावरण चांगलं आहे की नेतं काय कुठं थांबणार आहे, पळत्यात आहे सारखं इकडं तिकडं.
बर.
हा, वातावरण आता बागलांसाठी चांगलं आहे.
बागलांसाठी.
हम्म.
बर.
हा, अभिजित पाटलासारखा चांगला माणूस त्यांच्यासोबत आहे.
बर.
हा,
भाजपकडून अ, काळे आहेत.
भाजपकडून काळे आहेत, पण ते भाजपमध्ये गे गेल्यामुळं तोटा झाला त्यांचा. म्हणजे दोन्ही पार्टीचा, भाजपचा बी झाला आणि काळे पार्टीचा बी तोटाच झाला आहे त्यात. कारण ऐन निवडणुकीच्या तोंडावर तुम्ही <clears throat> अर्ज भरायला जाताना आपल्याकडं जर घड्याळाचा पंच असेल आणि आपण ए बी फॉर्म त्याला कमळाचा जोडत असेल बी जे पीचा, तर ते चुकीचं आहे ना.
लोकांच्या हितासाठी गेलेत म्हणते.
कशाचं हित आहे लोकांचं? आतापर्यंत काय हित केलं आहे दहा पंधरा वीस वर्षात? आजचा विषय सोडा, आज भाजपमध्ये गेलं, सगळं पक्ष फिरून झाले त्यांचं आणि त्यांनी वीस वर्षात काय विकास केला नाही. आम्ही बी वसंतदादा प्रेमी माणसं आहे.
बर.
आम्ही काय असं आत्ता राजकारणात आलोय ना काय असं नाही.
वसंतदादांपासून आमचं म्हणजे तेव्हापासून कळतंय आम्हाला राजकारण काय आहे. दादांनी ह्या भाळवणी गटासाठी लय चांगलं काम केलंय, लय चांगलं की सांगता सोय नाही एवढं. पण ह्यांना ते टिकवता आलं नाही आणि जनता यांच्या पाठीमागं नाही. आता स्वतःच्या उमेदवारीसाठी कुठेही जाऊ शकते ती. स्वतःच्या एखाद्या कार्यकर्त्याला उमेदवारी कधी मागितली नाही साहेबांनी पक्ष बदललाय असं कधी झालं नाही.
हं. नाही, ते स्वतःसाठी नाही, अ, म- मतदारांसाठी किंवा लोकांसाठी ते गेलेत असं सांग.
हा नाही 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 मतदारांसाठी मग अजित पवारांचा राष्ट्रवादी हाही चांगलाच होता ना पक्ष, काय विषय आहे तिथं?
एक हं.
दादा <clears throat> राज्याचे मुख्यमंत्री आहे, उपमुख्यमंत्री आहेत, अडचण असायची काय कारण नाही ना, बरोबर आहे का? पण ह्यांचा काहीतरी स्वार्थ आहे, ह्यांना वाटत नाही निवडून येईल म्हणून गेले ते.
हं. आता कल्याणराव काळे म्हणतात की मी स्वतः राष्ट्रवादीमध्येच आहे आणि समाधान दादा फक्त भाजपमध्ये गेलेत असं म्हणतात.
हा हा आता ही हसण्यासारखी गोष्ट झाली की थोरला भाव इकडं आहे, बरं हा इथं तर तुम्ही तिथं स्टेजवर होता तिथं त्या भाजपच्या घरी मिटलं असतं.
हम्म. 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 हम्म.
वीस वर्ष झालं तुमच्या दोघांचं मिटं नाही म्हणून भाळवणी गटाचं नाव आहे पंढरपूर तालुक्याचं वाटोळ झालंय.
बर.
ह्या दोघांचं भाऊभावाचं मिटं नाही.
हं.
इलेक्शन कुठलं बी उद्या समाधानला उमेदवारी पाहिजेच, कुठलंही कार्यकर्त्यासाठी कधीही मागितलेली नाही.
बर.
आणि भाळवणी गटाचा विषय घेऊन आख्या तालुक्यात घ्या, जी विठ्ठल परिवाराचं आमचं नेता आहे म्हणते ती ती सगळीजण स्वतःसाठीच पळायला ना.
हम्म. बर.
तिकडे गणेश पाटील त्यांच्या आईच्या उमेदवारीसाठी गेलं.
हम्म. हो.
आपल्या आपल्या गटातनं घ्या ना, आपण राष्ट्रवादीत आहे, राष्ट्रवादीतनं घ्या. आपल्या अभिजित पाटलाकडं एक तालुक्याचं नेतृत्व आहे म्हणून ए बी फॉर्म त्यांच्याकडे आलं, काय हरकत नाही ना. त्यांच्याकडून घेतला असता, दिला असता त्यांनी बी.
नाही, त्यांनी दिले नाहीत म्हणून तिकडे गेले.
असं कसं दिलं नाही तर तुम्ही राज्यात एक जण, केंद्रात एक जण आहे. विठ्ठल परिवाराचं खऱ्या अर्थानं कोणी वाटोळ केलं असेल तर ह्या दोघा तिघांनी केलेलं आहे.
बर.
हा कार्यकर्त्याचं नेतं.
आता अभिजित पाटील तर अ, शरद पवार गटाचे होते, तरी सुद्धा म, घड्याळा घड्याळाचे एबी फॉर्म त्यांच्याकडेच आले, अ, कल्याणरावांकडे कसं काय आलं नाही काय?
हम्म मग आणि मग ते नेतृत्व मान्य कुणी कुणाचं केलं नाही. तुम्ही पाच वर्ष झालं म्हणताय अजितदादाचं काम करतोय कल्याणराव, हे सहकारी मित्र सहकारी मित्र आहेत आमचे, सांगतात काय की आम्ही कल्याणरावचं काम, कल्याणरावनी कुणाचं काम केलंय?
हम्म.
अजितदादांचं, बरोबर.
हम्म.
मग अजितदादांनी तुमच्याकडे द्यायला पाहिजे तर राष्ट्रवादीचं घड्याळाचं एबी फॉर्म, बरोबर.
हम्म. हम्म.
आणि ते अभिजित अभिजित पाटलांकडे येते तर ह्याचा अर्थ नेतृत्व कुणाचं मान्य आहे नेत्याला, हे तुम्ही आत्मपरीक्षण करणं गरजेचं आहे. जनता तर करेलच, उद्या बटन दाबून दाखवलंच, ह्याच्या आधी तुम्हाला दाखवलंय, इथून पुढे बी दाखवल. कारण अभिजित पाटलाचं नेतृत्व चांगलं आहे म्हणून एबी फॉर्म त्यांच्याकडे आलं ना. आणि दोन्ही राष्ट्रवादी एकत्र झाले ते आता, पवार साहेबाची काय आणि अजितदादांची काय, त्यामुळे राष्ट्रवादी तुमची आणि आमची म्हणायचं काय कारण ह्यात राहिलेलं नाही, असं आहे.
हम्म. बर. आता अचानक इकडं भाजपमध्ये अ, त्यांना उमेदवारी मिळाली, काय फटका बसतंय असं वाटतं?
शंभर टक्के बसणार. आमच्या गावातला उमेदवार त्यांना अर्ज माघारी काढून घ्या म्हणून सांगताय. त्या माणसाने आज वीस पंचवीस वर्ष झालं त्या पार्टीचं काम करते ती, आणि त्यांचा अर्ज भरायला लावून दोन महिने काम करायला लावून आज आजच माणूस इथून आज संध्याकाळी त्याची उमेदवारी जाहीर आणि आमच्या गावातल्या माणसाला काढून घ्या म्हणताय, ह्याचा शंभर टक्के फटका बसणार आहे त्यांना.
निवडून येणारं सीट त्यांचं भाजपचं, काळ्याचं नाही भाजपचं. ती फक्त उमेदवारी काळ्यांना दिल्यामुळं पडणार आहे, ही शंभर टक्के खरं आहे.
आता फक्त उमेदवारी चुकले म्हणून बागल निवडून येतील का बागलांचं काय काम आहे?
बागलांचं काम तसं चांगलंच आहे. वीस वर्ष झालं शेतकऱ्यांसाठी राबते ती, शेतकऱ्यांसाठी रस्त्यावर उभा राहते ती. ऊस आंदोलनासाठी असेल, दरवाढीसाठी असेल, कुठला कारखाना सोडला नाही त्या गव्हाणीत बसलेली माणसं आहेत ती. आणि घरच्या संस्था कुठल्या बुडवून राजकारण नाही. एक त्यांची स्वतःची संस्था आहे छोटीशी, ते एक शंभर पन्नास लोक काम करते, अतिशय दिमागदारपणे चालवते ती. चांगली माणसं आहेत ती. बागल बागल उमेदवार म्हणून स्वतः बागल सुद्धा चांगला आहे की शनी इकडे गेले म्हणूनच त्यांना माणसं मानतेली किंवा मत टाकतेली असा काही विषय नाही. त्यांची त्यांचे बी काम करण्याची पद्धत अतिशय चांगली आहे. शेतकरी संघटनेचं काम चांगलं आहे त्यांचं वीस वर्षाचं.
आता ते भालके गटाकडून ते संग्राम गायकवाड एक आहेत, त्यांचं काय?
आता ते गायकवाड आहेत ना, त्यांचं वरच्या लेवलला काहीतरी मिटून थांबवतील त्यांना. आणि त्यांचं असा गाव वाईज बा गायकवाड कधी आले की आत्ता जिल्हा परिषद चालू झाली, म्हणजे जिल्हा परिषदच्या आधीच वर्षभर ती तयारीला लागलं. मग त्याच्या वर्षाच्या अगोदरचं काय काम गायकवाडांचं नाही ना, जसं की बागलांचं आहे की ती शेतकरी संघटनेचा एक झेंडा एक बिल्ला खिशाला लावून वीस वर्ष झालं शेतकऱ्यांना पैसे मिळावं म्हणून काम करते ती, असं आहे ना.
बर,
मग तसं गायकवाडांचं काय एवढं काम नाही.
निवडणुकीपुरतं आलं.
निवडणुकीपुरते शंभर टक्के शंभर टक्के निवडणुकीपुरतं. आधी एक वर्षभर काम केलंय प्रत्येक गावगणी. तसं बागलांचं काम वीस वर्षापासून आहे शेतकऱ्यांसाठी, दरवाढीचं आंदोलन असेल, ऊसाचं कशाचं, तसं गायकवाडांचं काय आंदोलन वगैरे काय नाही. आता चालू आहे पाच सहा महिन्यात त्यांनी काहीतरी स्टंटबाजी चालू आहे.
नमस्कार.
नमस्कार.
सध्या निवडणूक चालू आहे जिल्हा परिषदचं, काय वातावरण आहे तुमच्या भागात?
चालू आहे, चालू आहे. आमच्या भागात आहे भाजपचं वातावरण आहे.
बर, कसं काय हो?
होय. कसं काय म्हणजे ते काळे पार्टी आणि प्रत्येक पार्टी या गावात ऐंशी टक्के पार्टी आहे. कोणी काय म्हटलं तर काय
बर, कार्यकर्ते नाहीत का भाजपमध्ये?
कार्यकर्ते पाहिजे भाजपमध्ये.
मग कार्यकर्त्याला उमेदवारी डावलून डायरेक्ट राष्ट्रवादीचा उमेदवार दिला.
उमेदवार नाही तर आम्हाला ही म्हणले आमचा मित्र नितीन नवरे की यांच्या समाधानाच्या जागेसाठी गेलो.
हम्म हम्म
आम्हाला आठ जागा घेतलीत आम्ही, तीन झेडपी घेतलीत, सहा पंचायत समिती घेतलीत.
हम्म हम्म
हे आमचा मित्र मला एका जागे पक्ष सोडला, एका जागे पक्ष पक्ष नाही सोडला, बाकी आठ उमेदवारी कार्यकर्त्यांनी दिलेत.
हम्म हम्म
पण स्थानिक
हम्म हो दे.
सर गणेश पाटलांचे आहे, कार्यकर्ताच आहे, गणेश पाटलांचे आहे.
हा.
ही
राजूबापू कधीही आमदारकीला उभा नव्हतं बॅटरीच्या चिन्हावर, कधीही नव्हती.
कार्यकर्ते नव्हतेच
कार्यकर्त्याची उमेदवारी आहे.
हम्म हम्म
ही यांचं राजकारण आहे की स्वतःच्या घरात उमेदवारी आणि कार्यकर्त्यांसाठी चाललंय.
बर.
कुठं कार्यकर्ता आहे?
आता इथलं घ्या बावळ्याचे उदाहरण घ्या, तिन्ही उमेदवारी अण्णामामा शिंदे खाल्ली घ्या, बोसतली घ्या, पटकुरीची उमेदवारी घ्या, काय काय नाही काय समजे घरात घेतली उमेदवारी.
हम्म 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 बर.
हे कार्यकर्ते म्हणलं एका एका उमेदवारीसाठी म्हणलं पक्ष बदलला.
नाही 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 नाही. हम्म
आजपर्यंत आम्ही अजितदादा गटाचं काम करतच होतो काळी पार्टी.
हम्म
हे फार म्हणजे एकदम हे तुतारी अमित पाटलांना सोडली आणि गाड्या हातात घेतला आमचा अचानकच.
बर
मग तसं मोर्चा मोर्चा पर्याय असतोच ना मोर्चा बी माणसाला काय करायचं.
बर.
हां,
राष्ट्रवादी सोडून भाजपमध्ये कशासाठी आले असतील काळे?
कोण ती मग एवी फार्म त्यापैकी घड्याळ गेलं ना ऐन टायमिंगला.
का दिलं नाही पण एवढं निष्ठेनं काम केले तर?
आता माड्या तुम्ही बघितलं दादासाहेब साठ्याचा काय विषय झाला, ती बी राष्ट्रवादीत काम करत गेल्या वर्षी आमदार केलेलं, त्याला सुद्धा केली ना अन्याय त्यानं दादासाहेब साठ्यावर, सोडा ना त्यांनी पक्ष.
हम्म. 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 हम्म.
ही मी मी पण पण चालत नाही ना.
नाही नाही ती नाही, पण ह्यांनी अं, कल्याणराव काळे पाच वर्ष राष्ट्रवादीचे काम करत होते, तरी त्यांना एबी फॉर्म का दिलं नाही अजितदादांनी, असं काय वाटतं तुम्हाला?
ती काय राहते त्यांचं गणित काय वर्ष ठरलं, तू तू तरी सोडून ती घड्याळकडे आला म्हणून ते हातात दिलं ना अभित पाटला हातात. त्यांना दुसरे उमेदवार उभा करायला पाहिजेत ना, त्यांना घड्याळ उमेदवार उभा केलेत.
हम्म. नाही तरी तुमच्या घड
आमदार ती कशावर चालता तो तरी एक चिन्ह, त्यांना मग उमेदवारी कशावर द्यायला पाहिजे होती?
होय. नाही, त्यांचा घड्याळाचा विषयच नाही, पण नेते हे होते ना घड्याळाचे,
ते तिथे त्यांना परिस्थिती आमदार युती झाले मग
नेत्याला का डावललं?
मग त्यांचं वजन तिथं राहिलं नाही का कल्याणरावांचं? अजित अजित पवारांचं
कामच तसं नाही सर हो,
कोणाचं
अजित पवारांचं
काम निष्ठेनं असलं पाहिजे.
वजन आहे की आता दादासाहेब आमदार
मग तरी तरी पहा इकडच्या आमदाराकडे कसं काय पाठवले एबी फॉर्म?
हे फार्म आता जिल्ह्यात माढा तालुक्याचं पंढरपूर तालुक्यात फार्म त्यापेक्षा गेलं ना,
तेच की, कारण काय त्याचं?
कारण काय
कारण रा ते तर शरद पवारच्या पक्षाचे आहेत अभिजित पाटील, घड्याळाचं कल्याणराव आहेत.
मग मी मी तुम्हाला ते म्हणतोय ती कुठल्या तो आम्हाला म्हणजे नितीन ननवरे म्हणा पक्ष बदलतोय, त्यानं एका रात्रीत पक्ष बदलला का नाही?
हं.
तो तरी आमदार झाला आणि
हम्म.
नाही बदलला
घड्याळ परत हातात घेऊन समजायला घड्याळ वाटतोय आता चिन्ह, त्यात लय दमक होते, त्यानं तुतारी त्यानं तुतारी चिन्ह वाटायला पाहिजे होती.
पक्ष, बदल पक्ष बदलला नाही, राष्ट्रवादीच आहे.
हम्म.
ती पक्ष बदलून गेल्या लोकसभेला कुठं होता अभिजित पाटील?
ते दोन्ही राष्ट्रवादी एक केले ना.
लोकसभेला अभिजित पाटील कुठं होता? भाजपमध्ये होता, होता नव्हता?
हम्म.
परत इकडे म्हणून तुतारी आला, आता घड्याळ आला. ही म्हणला मित्र काळेकरांना पक्ष बदलतोय, त्यानं किती पक्ष बदलले ह्या चार महिन्यात?
हम्म.
सहा पक्ष बदललं
बर.
सहा पक्ष नाही बदललं, सहा नाही तोच पक्ष.
चार महिन्यात, चार महिन्यात त्यानं सहा पक्ष बदललं.
बर. काळे साहेबांनी किती बदलले?
काय साहेब काय बदलले?
काय मापच नाही, माप नाही, माप नाही, माप नाही, मापायचा नाही, मापाचं नाही.
राष्ट्रवादी काँग्रेस मापात नाही, नाही मापात काय विषय नाही, येडापिडा काय नाही आला. हा
काळे साहेबाचं वस वसंतदादापासून आम्ही इतिहास बघतोय.
इकडे या. हां, इकडं.
त्यांनी पहिल्यांदा काँग्रेसचं काम केलं, परत शिवसेनेचं केलं, परत बी जे पीचं केलं, परत अजून राष्ट्रवादीचं केलं, आणि अजून काल वेळ पडली असेल का अजून बी जे पीकडे गेला अजून.
बर. इकडं उभं राहा की कॅमेरा इकडं. बर. बर. बर.
मग ही काय बा गोड बांगल यांचं?
हां.
मग जनतेनं काय मागं ओळखायचं?
नाही, जनतेच्या हितासाठीच गेलो म्हणते.
आता जनतेच्या हिताचं काय काम राहिले त्यांच्या हातात?
हां, काय राहिलं म्हणतात काम?
काय राहिले काम? कारखाना आहे ते चालवाय दिलाय.
बर.
सीताराम कारखाना त्याने काळुंगे सरांना विकलाय, घेतला दिलाय काय ओंकार युनिटला.
बर. हम्म. बोल.
मग ह्यांचं काम काय आहे? दर जाहीर कोणी केला कालचा ओंकार युनिटचा एकतीसशे पन्नास रुपये, ते ओंकार युनिटचा बाबर धोत्रे पाटलाने केला.
हम्म.
ह्यांचा काय विषय तो आता?
बर.
ह्यांना फक्त त्याच्या नावाखाली जगायचं फक्त आता.
बर.
ह्यांचा काय विषय कारखान्यात राहिला आता?
हां.
उलट आता दीपक पवारनं उलट काय केस दाखल केली, ते जनतेच्या सभासदाचं काय डिपाईज आहे ते मिळण्याकरता केलं.
तुझा ऊस किती टन आला चंद्रबाई आजपर्यंत?
माझा ऊस माझी सभासद आहे की तू बोल माझ्या संग, तुला मी काय असेल देतो.
नाही, तू बोलू नको. जी सभासद त्या सभासदाला बोलू दे, जी सभासद आहे त्यांना बोलू दे.
मी तुला सभास मी सभासद आहे. तू अजून तुझा सभासदाचा विषय नाही अजून माझ्या बापाचा.
अरे, तुझा ऊस नाही आला का सांग, तू भांड नकोस. नाही, सगळे नेता आहेत नुसता.
ए थांब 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 ए तू केलमचा कोण असला, मी वीस वर्ष झालं माझा बाप सभासद होता, अजून आहे, अजून ते माझ्या नाव शेअर केलं नाही त्याने अजून.
तुझ्या नाव
तू विचार तो चेअरमनला, तुझ्या चेअरमनला विचार, अजून मला कार्ड साखर दिली त्या अण्णामध्ये ते कार्ड, पण मला त्यांनी माझं शेअर माझं नाव केलं नाही त्यांनी आजपर्यंत.
तू सभासद आहे बघ रे, तुझा ऊस आला का बघ.
आमच्या गावात आता शंभर शेअर त्यांनी उडवलं. आमच्या गावात त्यांनी शंभर शेअर आमच्या यनमर समाज त्यांनी उडवलं, माहिती आहे का आतापर्यंत? तुम्हाला माहिती आहे का? तुमच्या पाहुणदारावर केले फक्त शेअर, दुसरं काय केलं तेव्हा गावात यनमरा शेअर त्यांनी ठेवले. तर
बरं आहे का? अं, काळेंवर पक्ष बदलायचा वेळ कशामुळे आला असं तुम्हाला वाटतं?
काम बदलायचं पक्ष बदलायचं काय राहते तेव्हा लोकच कामच होत नाही ना.
बर.
जर त्यांनी जनतेची कामं केली असती तर आज ते भाजपची वेळ त्यांना धरायची काय गरज असते का?
हम्म.
बरं, आज त्यांनी मागच्या लोकसभेला भाजपमध्ये होती, पुन्हा अजून ajit pawar गेली,
हम्म. बर.
आता अजून ajit pawar सोडणार, पुन्हा अजून भाजपकडे गेली.
बर. कशासाठी हे हे-
आता यांना तिकीट मिळण्यासाठी गेली, दुसरं काय आता?
बर.
बाळून गटात यांना जर तिकीट द्यायचं असतं एखाद्या कार्यकर्त्याला त्यांनी तिकीट द्यायचं होतं,
हम्म.
त्यांनी लोकांच्या भाजपमध्ये जाऊन त्यांनी एखाद्या कार्यकर्त्याला तिकीट दिलं असतं चाललं असतं.
आता
आता मग आमचा होता की कार्यकर्ता वामन यलमार, त्यांच्या पत्नीला तर दोन तीन महिने काम चालूच आहे की.
भाजपचे एवढे कार्यकर्ते आहेत म्हणताय तुम्ही, तरी सुद्धा राष्ट्रवादीतनं घेऊन यांना उमेदवारी का द्या?
हां, मग त्यांनी त्यांनी जरी आज पक्षात जरी गेला असतं चाललं असतं, मग त्यांनी मना पाहिजे बाबा ती प्रत्येक वामन यलमार यांना तुम्ही तिकीट द्या, आम्ही आमच्या गटातलेच गावातले जवळची माणसं आहेत, आम्ही त्यांचं काम करतो.
हम्म.
त्यांना जर पक्षात बदलायचं होता तर त्यांनी भाजपमध्ये जाऊन त्यांचं काम करायला पाहिजे. त्यांनी
बर.
एका दिवसात त्यांचा दबाव आणायचा, त्यांना तिकीट दाबायचं काम केलं ना.
भा भाजपमध्ये उमेदवार सक्षम नाहीत का, की असं राष्ट्रवादीतनं बोलवून घेऊन त्यांना?
भाजपमध्ये सक्षम उमेदवार होता त्यांचं आज पाच वर्ष झालं वा प्रीती वामन यलमार जेवढं काम आहे, आज पंढरपूरच्या पा पांडुरंगाच्या दर वारीला येणार प्रत्येक तीन महिन्याच्या वारीला त्यांचं अन्नदानाचं काम मोठं आहे, किंवा कुठं कुणाला कशाचं काम असं तिथं मदत करून त्यांचं काम चालू आहे त्यांचं.
हम्म.
आज त्यांचं पोलीस अकॅडमीचं काम चालू आहे, तालुक्यात मोफत काम चालू आहे त्यांचं आज.
हम्म. बर. आणि तरी यांना डावलून त्यांना कसं काय दिलं?
मग ते पक्षच बदलला त्यांनी, पक्षाने त्यांना वर्ण काय त्यांच्या मेजॉरिटीप्रमाणे त्यांनी तिकीट दिलं त्यांना.
पण पक्षाला समजायला पाहिजे.
आता पक्षाला कळणार की उद्या सात तारखेला निकाल झाला, पक्षाला शंभर टक्के कळणार त्याचं काय आहे ते.
बर. बर.
जनता काय कोणाचं हे करणार नाही ना, शेवटी जनता जनार्दन आहे, कोण कोणाचं काय केलं सांगता येत नाही.
हम्म. नमस्कार.
नमस्कार.
अ, जिल्हा परिषदचं इलेक्शन चालू आहे, काय वातावरण आहे सध्या तुमच्या भागात?
सध्या चेअरमननं तर सगळ्या संस्था विकून खाल्ल्या.
बर.
आमच्याकडे सगळं पुरावा आहे. तर आम्ही सीतारामचं कल्याणराव काळे अं, सीतारामचं आमच्याकडं शेअर कापून घेतलेलं पैसे तर माघार दिले नाही, तर ती एकला म्हणते ती.
कुठले चेअरमन? बर.
चंद्रभागेला तर आतापर्यंत माझा दीड हजार टन ऊस जात होता. यांचं राजकारण आडवाडवीत माझं काय एक ताट नेलं नाही आतापर्यंत काय. आणि अं, बालक्यानं एकशे साठ टनाच पैसे बुडवलं आणि पुन्हा मत मागाय आला एकशे साठ टनाच पैसे. आणि आबाने दिले ती पैसे निवडून आल्यानंतर. आम्हाला आबाने सांगितलं, आम्ही आलो निवडून, तुमचं पैसे देतो. हम्म.
दिले का?
हां.
बरं, आता ह्या म- निवडणुकीत परत कल्याणराव काळे भाजपकडून मत मागायला येणार.
कल्याणराव काळ्याचा काय संबंध आहे आपला?
बर.
नाही ना, काय राखलाच नाही कुठली संस्था. आता माझे चार सभासद, मी चार सभासद म्हणजे चार खातेदार आहे आम्ही, दोन सभासद आहे वडील आणि मी. चार खातेदार पंजाब नॅशनल बँकेचं कर्ज काढलंय काय. मला त्या बँकेत गेलं ना, माझ्या गावात क्रेडिट कोणाला विचारा, गावात क्रेडिट चांगले असताना बँकेत मला दारासोबत राहू देत नाहीत. मला पोराला गाडी घ्यायची होती, पोरगा डॉक्टर झाला काय, तीस लाखाची गाडी घ्यायची होती, तीस लाख माझ्याकडे येऊ शकत नाहीत ना एकदम काय परिस्थिती आहे मानानं.
हम्म.
तर ती मला कर्ज कुठलेच काढू शकत नाही, माझा सिबिल खराब झालाय.
बर.
चार चौघ खातेदार आहे आम्ही, तीन भाऊ आमचं वडील, सगळ्या खात्यावर ह्यांनी कर्ज काढून पंजाब नॅशनल बँकेचं आमचा ऊस बी नेत नाहीत.
बर.
हां होय बाबा, मी एक निष्ठावंत कार्यकर्ता आहे किंवा काय आहे, माझा ऊस तर न्या हो ना.
हम्म.
हां, कधी माझा ऊस न्याला का काय असं आहे.
बर. आता अं, राष्ट्रवादीकडून अं, म, अभिजित पाटीलकडून अं, बागल आहेत आणि बर, भाजपचे उमेदवार आहेत.
नाही, आम्ही आबा सांगेल तिकडं करू. भाजपचं काय नाही संबंध.
बर. कशाची हवा?
भाजप.
भाजपची?
हां.
कोण आहे भाजपकडून?
कोण कल्याणराव काळे आहे म्हणते.
बर.
हां.
क- काय कामं केलीत का त्यांनी याच्या आधी?
आमची कामं म्हणजे आता काय आहे, पहिली मोदीखंड आणि आमची कामं झालेली ती.
मोदीकडनं थेट?
हां.
बर.
पैसे देतं आहे आम्हाला, पेन्सिल देतं आहे, माल देतं आहे खायला प्रत्येकाला.
बर. बर.
बाकी काय मग काय.
बर. अं, सध्या इलेक्शन चालू आहे जिल्हा परिषदेचं.
हा.
ह्या भागात काय वातावरण आहे, भाजप व राष्ट्रवादी काय?
आता काय ह्या भाजी म्हणजे इथं तर काय नीटनीटकं अजून कुठलंच नाही काय, उमेदवारच काही नाहीत कुठलं.
बर. बर.
हां.
भाजपकडनं का काळे फायनल आहेत?
काय नाही, काळे कशाचा फायनल आहे? काळे तर पहिला आमच्यातनं उडलेला आहे.
होय.
हां.
आता परिचारकांनी त्यांना उमेदवारी दिली की?
होय दिले, पण आमचा उमेदवार खाली बसवला आहे ना, त्याच्यामुळं आम्ही त्याच्याकडे जाणारच नाही निकट.
बर. बर.
हां.
मग आता काय क- करायचं ठरवलं?
आता हाय आम्हाला गादीगावचा, काय तिचं नाव, बागल.
बागल.
अभिजित पाटील कडून आहेत ते.
हां हां हां.
बर, काळे कशाला नको म्हणताय काय?
काळे आम्हाला पहिल्याच कारखान्यानं कसं केलं हे आम्हाला म्हणजे कळून चुकलेलं आहे ना सगळं.
काय केलंय?
काय का पाहिजे ते केलं त्यानं, काय केलं नाही हो.
काय सांगा की काय केलं?
काय आता काय सगळं ढासळलेलं जाईल, आम्हाला काय इतकं सांगता येत नाही.
बर.
अशी गोष्ट आहे. आम्ही असं कधी बोललोच नाही, म्हणजे सांगायची गोष्ट म्हणजे.
बर, नाही नाही, बिनधास्त बोला, काय असतं.
हां, नाही पण ते बोललोच नाही ना कधी, त्याच्यामुळे आम्हाला बोलता येत नाही जास्त असं हो.
हां, म्हणजे काय नेमकं काय केलंय काळेने?
हां, काय आता हे बघा, आमचं काळ्यावर मतच नाही मुळात.
बर.
हां, सांगायची गोष्ट म्हणजे उगं म्हणावं का.
हां.
हं.
शेतकऱ्याचं कल्याण केले पण ते काळे साहेब.
काय कुणी कोण म्हणते कल्याण केलं?
दोन कारखाने चालवले ते.
हां, दोन कारखाने चालवलं.
हा
होय होय, चालवलं की. दोन्ही बी ऐकलं, दोन्ही बी ऐकलं आणि मग काय राखले?
हा हा.
नाही,
इकलं म्हणताय, मग भाजप त्यांना उमेदवारी कशी दिली?
अहो तर दिली म्हणजे ती तिकडून इकडे सारखं तिकडून तिकडे उड्या मारते म्हणल्यानंतर काय करणार हो?
आपण ते शेतकऱ्यासाठी उड्या मारते, तुमचं कल्याण करायचं आहे म्हणते.
होय, शेतकऱ्यासाठी उड्या मारतंय होय.
हा
हां,
ते विकलं नाही, चालवायला दिलंय म्हणते कारखाना.
ते काय आता त्याचं त्यालाच माहीत बाबा.
हा.
हां.
आता आमच्यासमोर तर झालेच की असंच, आता आपण काय समजायचं सांगा.
बर. हां.
हां, अशी गोष्ट आहे. हां.
हम्म.
सध्या जिल्हा परिषदचं इलेक्शन लागलेलं आहे. भाजपकडून काळे आहेत आणि इकडून राष्ट्रवादीकडून बागल आहेत. कोणाचं तुमच्या गावात जास्त हवा आहे?
नाही, अभिजित पाटलाचीच आहे.
अभिजित पाटला बागलांचं.
अभिजित पाटील बघायला.
बर, काळेंचं काय?
काळ्यांचं काय नाही, काळ्याच काय इकडं काय म्हणजे हवाच नाही त्याची.
इकडं काय? होय का हो?
हम्म. नाही नाही, हवा कसली सुद्धा नाही.
गाव त्यांचं इथं जवळ.
गाव हाय जवळ, पर आम्ही मतच देत नाही ना त्यांना.
होय, कशासाठी पण?
हम्म. देतच नाही ना, पर पहिल्यापासून नाहीच. बरं, आमचं शहर ते त्यानं हे केलं तर म्हणजे काटल्यात सगळं सगळं शहर शहर हां.
काय? होय. बर.
हम्म. शहर ती काढले, त्यामुळं आम्ही नाही त्यांच्यामुळे शहर एक सुद्धा राखलं नाही आमच्यातला.
बर. आता ते काय कारखाना चालवायला दिलंय म्हणते, आता नीट चाललंय सगळं.
नाही नाही, सगळं त्या ह्याला दिलं, आता बोत्र्याला दिलाय.
होय, पण आता नीट असेल की सगळं?
हं, चालवायला बोत्र्याला. नाही नाही.
बिल दिले बोतऱ्यानं, अजून बिल नाही ते लोकांना म्हण.
<laughs> हं.
काय म्हणताय?
अजून लोकांची <laughs> अजून लोकांची बिल दिली नाही ती, काय नाही ती.
बोला की तुम्ही बोला. <laughs>
पहिले एकच बिल दिलंय आणि परत बिल बी दिलं नाही त्याने बोत्रेनी.
हां. बर.
हां.
बर.
हं. बागलकडं आम्ही आहे.